अंबाजोगाई नगरपरिषद प्रशासनाने पाणी पुरवठ्यासह बहुतांशी महत्त्वाच्या विभागाचे खाजगीकरण करत प्रत्येक महत्त्वाच्या कामासाठी कंत्राटदार नेमलेत. हे कंत्राटदार गेली अनेक वर्षापासून नगरपरिषदेकडून महिन्याला लाखो रुपयाचे बिल उचलतात. मात्र ही कंत्राटदार मंडळी नक्की सेवा देतात का, हे तर प्रशासनाने पाहावे लागेल ना. मांजरा धरणापासून आलेली पाईपलाईन पैठणजवळ गेली अनेक महिन्यापासून फुटून दररोज लाखो लिटर पाणी वाया जात असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी सांगितली. त्या व्यक्तीने नगरपरिषदेच्या सीओसह सर्व जणांना फोन करून माहिती दिली. मात्र आज पावे तो कोणालाही याकडे लक्ष द्यावेसे वाटले नाही. प्रश्न पाणी वाया जाते याचा नाही, मात्र हेच घाण पाणी मेन पाईपलाईनमध्ये येऊन पिण्यात येत असेल तर रोगराई पसरणार नाही का? मग गुत्तेदारांना नगरपरिषद कशाचे पेमेंट देते, असाही प्रश्न नागरिकातून उपस्थित केला जात आहे. बघूया नगरपरिषद प्रशासन याकडे लक्ष देते की नाही.